सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ धक्कादायक असतात तर काही लाईक्स मिळवण्याच्या उद्देशानं ते व्हिडिओ बनवतात. परंतु व्हायरल झालेला व्हिडिओ पाहून अनेक लोकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. अनेक लोक सोशल मीडियाचा यूज म्हणजे वापर करत असतात. अनेक लोक लाईक्स मिळवण्यासाठी वाटेल ते करत असतात. आता कुठंही तुम्हाला लोक नाचताना दिसतात, रेल्वे स्टेशनवर, बस स्थानकावरती आणि बऱ्याच ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी लोकच असतात, ते नाचत असतात. सोशल मीडियावरती व्हायरल होणारे या व्हिडिओमध्ये एक मुलगी रेल्वे स्टेशनवर नाचत आहे, परंतु रेल्वे स्टेशनवर नाचत असताना तिच्यासोबत काय झालेलं आहे पहा आणि त्या व्यक्तीनं तिच्यासोबत काय केलं नाही ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक मुलीला रील बनवायची आणि ती रेल्वे स्थानकावर पोहोचली आहे. जेव्हा ती दरवाजातून उतरते त्यानंतर ती नाचू लागते, कारण तिचा रील बनवायची असते. त्यानंतर बाजूला असलेला एक व्यक्ती तिला धक्का देतो, इथं का नाचत आहे, तुम्हाला लाज वाटत नाही का, अशा प्रकारचं बोलताना दिसत आहे. मुलगी सुद्धा प्रचंड रागावते, तुम्ही मला हात कसा लावला, धक्काच कसा दिला असं म्हणत असते. परंतु त्या व्यक्तीला अजून राग येतो आणि बोलतो की ही नाचण्याची जागा आहे का, तुम्हाला लाज कशी वाटत नाही. मग नंतर आजूबाजूचे लोक स्वतः तिथं जमतात आणि मग वातावरण शांत करण्याचा प्रयत्न करतात. सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनेक लोकांनी खरं तर त्या व्यक्तीचं कौतुकच केलेलं आहे. अनेक लोक असं म्हणत आहेत की त्या व्यक्तीनं चेक केलं ते बरोबरच केलं आहे. जे लोक आहेत रील्ससाठी आता कुठंही नाचत आहेत, त्यामुळे त्या व्यक्तीनं जे केलेलं आहे ते चांगलंच आहे असं अनेक जणांचं इथं मत आहे. कारण की येणाऱ्या काळामुळं अनेक लोक सोशल मीडियाचा वापर करणार, अनेक लोक वाटेल तिथं नाचणार, अनेक लोक काहीही करणार आणि यामुळं आपली जी संस्कृती आहे, आपली जी पिढी आहे ती नक्कीच बिघडणार. त्यामुळेच त्या व्यक्तीचे अनेक लोकांनी व्हिडिओ करून कौतुक केले.